Hello guys, welcome to Pravina's Vlog. आणि आता डिटॅन करत आहे. हे बघा, डिटॅनसाठी मी क्लिन्झिंग मिल्क घेतले, the body केअरचं क्लिन्झिंग मिल्क घेतले. आता 3 मिनटापर्यंत क्लिन्झिंग करेन आणि त्याच्यानंतर मग डिटॅन पॅक ॲप्लिकेशन करेन. जर तुम्ही डिटॅन करत असाल तर लगेचच डिटॅन पॅक ॲप्लिकेशन करत जाऊ नका. अगोदर क्लिन्झिंग करून घ्या, मग त्याच्यानंतर जो डिटॅनचा पॅक आहे तो यूज करा, रिझल्ट अजून चांगला भेटेल. आता मी क्लिन्झिंग करत आहे. आता क्लिन्झिंग 3 मिनटापर्यंत क्लिन्झिंग करेन आणि 3 मिनटाच्या नंतर मग फेस क्लीन करून मग त्यानंतर डिटॅन पॅक अप्लाय करेन. असं व्यवस्थित ती जी क्रीम आहे, क्लिन्झिंगची क्रीम, ती व्यवस्थित सर्क्युलर मोशनमध्ये मग चोळून घ्यायची आणि त्याच्यानंतर नॅपकिनने क्लीन करायचं. आता ती जी क्रीम आहे, क्लिन्झिंग मिल्क जो आहे तो स्किनमध्ये ऑब्झर्व झाला आहे. आता मी नॅपकिननं फेस क्लीन करून घेते. स्किनवरचे जे पण डर्ट आहे, ऑइल आहे, एक्स्ट्रा ऑइल जास्त स्किनवरती, अजून डर्ट, अजून स्किनवर मधले ब्लॅक हेड्स ते रिमूव्ह होतात आणि त्याच्यामुळे स्किन स्ट्रक्चर जो आहे तो थोडा लाईट आणि ग्लोईंग दिसतो. आता हे रागाचं डिटॅन पॅक आहे, आता ते अप्लाय करते. असं पुरं फेसवर अप्लाय करायचं. एकदम थिकमध्ये जरी अप्लाय केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पुरं फेसवर अप्लाय करून मग जो नेक एरिया आहे तिकडे पण जे पॅक राहिलेलं असतं ते तिथे यूज करू शकता तुम्ही. इथं हेअरसाठी जे हेअर बेल्ट भेटतात, जे हेअर आपल्यामध्ये इथं डिस्टर्ब होतात ना, ते होऊ नये म्हणून इथं हेअरला बेल्ट लावण्यासाठी बेल्ट भेटतात, पण मी ते आणले नाही आहे, म्हणून हे मी घरी करते ना ते, त्यामुळे मग असंच ओके म्हणून मी असंच करते.
भूत दिसते भूत. फेसला व्यवस्थित लावून झालेला आहे. आता नेक एरियापाशी लावते, कारण ही मानेवरचा जो भाग असतो ते पण टॅनिंग असते, ती लावल्याने थोडं टॅनिंग कमी होण्यामध्ये मदत होते. जे तुम्ही जे पण पॅक यूज करता त्यातला जो राहिलेला पॅक असतो तो असं तुम्ही मानेवर यूज करू शकताय. आज आपण एकदा पॅक यूज केलं तर नंतर जो राहिलेला एक्स्ट्राचा पॅक असतो तर यूज नाही करू शकत, कारण तो एकदा ते पॅकेट फोडलं तर ती हवा जाऊन त्यामध्ये ते एकदम ड्राय होतं, नंतर ते यूज नाही करू शकत आपण. त्यामुळं आता जर तुम्ही ते यूज करत असाल फेसवर तर त्यातलं जे राहिलेलं असतं ते तुम्ही मानेवर यूज करा किंवा तुमच्या हातावर यूज करा. आता हे लावून 15 मिनटं ठेवले. 15 मिनटाच्या नंतर हे व्यवस्थित सुकलं होतं. सुकल्यानंतर मी हे चोळून अशी घासून काढत होते, कारण हे माझ्या स्किनमध्ये अजून जास्त चांगलं ऑब्झर्व व्हायला पाहिजे, त्यामुळे मी जरा चोळून काढत होते. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे एक प्रकारचं मसाज, चोळून काढणे म्हणजे मसाज करून काढल्यासारखं काढत होते. पुरा चेहरा किती क्लीन दिसतोय. आता चोळून झाल्यानंतर मी चेहरा धुवून घेतला आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला शेवटचं लुक दाखवते. बघा किती मस्त.